श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. शोषणं भवसिंधोश्च ज्ञापनं सार संपदः गुरोः पादोदकं सम्यक तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1369व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज पौष शुद्ध चतुर्दशी, बुधवार, दिनांक 24 जानेवारी 2024. उपदेशामृत संग्रह भाग 5 या ग्रंथातील श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर येथे दिलेल्या अमृतवाणीतील काही अमृतकण, दिनांक 18/7/1989, अनुक्रम क्रमांक 84. प्रश्न आहे, आजकाल तरुणांत हृदयविकार म्हणजे हार्ट अटॅक होण्याचे प्रमाण का वाढले आहे? परमपूज्य महाराजांनी आपल्या प्रासादिक वाणीतून खुलासा केला की आजकाल लोक नैसर्गिक पद्धतीप्रमाणे जीवन जगत नसून त्यात फार कृत्रिमपणा आलेला आहे. सुख मिळावे म्हणून भौतिक साधनांचा आधार घेतला जातो, परंतु ह्या गोष्टीने सुख मिळण्याऐवजी दुःखच जास्त मिळते. आपल्यावर पाश्चात्य संस्कृतीची छाप वाढत आहे. सध्या वर्तमानपत्रात रोज जाहिरात येते की कुक्कुटपालन वाढवा, शिवाय रोज एखादे तरी अंडे खा. अंडे खाणे हा जरी मांसाहार नसला तरी त्यामुळे शरीरावर फार दुष्परिणाम होतात. शरीरात कोलेस्ट्रॉल नावाचा पदार्थ अंड्यातून जात असतो, त्यामुळे हृदयाला रक्तपुरवठा व्यवस्थित होत नाही व हार्ट अटॅक येतो. अंडे पचनास जड आहे. अंडे हे कोंबड्याचे वीर्यच आहे, गोठलेल्या स्थितीतील वीर्यच. शरीर प्रकृती बिघडल्याचे दुसरे कारण म्हणजे स्वयंपाकाकरिता निरनिराळ्या प्रकारची तेले वापरली जाणं, त्यामुळे रक्तात गाठी निर्माण होतात. सध्या घरात खाण्याऐवजी बाहेर खाण्याची हौस वाढलेली आहे. शिवाय भारतात करडीच्या शुद्ध तेलाचा तुटवडा असल्याने परदेशातून अनेक प्रकारची तेले आयात केली जातात. कशातूनही तेल काढतात व खाण्यासाठी वापरतात. हॉटेलवाले जे तेल स्वस्त मिळेल तेच वापरणार. तेलातील स्निग्धतेमुळे अन्न बनवण्यास व पचनास सोपे पडते, पण शुद्ध तेल घेणं परवडत नाही. म्हणून मनुष्य वेळ मारून नेण्याकरता कोणतेही तेल वापरतो, परंतु त्याचे जे दूरगामी दुष्परिणाम शरीरावर होणार आहेत त्याचा तो विचार करीत नाही. लोक आजकाल रस्त्यावरचे उघडे पदार्थ खातात. रस्त्यावरची धूळ व केर कचरा त्यावर पडलेला असतो. लोक रस्त्यावरचे तळलेले पदार्थ खातात, त्याचेही दुष्परिणाम होत असतात.
काहींना रस्त्यावर उभे राहून खाण्यास संकोच वाटतो, म्हणून तेच पदार्थ घरी आणून खाण्याची त्यांना सवय लागते. वाहत्या वाऱ्याला थांबवता येत नाही. हा वारा वाहताना आपल्याबरोबर हलक्या वजनाचा केर कचरा, पालापाचोळा आणतो व तो रस्त्यावरच्या तळलेल्या पदार्थाला चिकटला जातो. आजकाल स्त्रिया नोकरी करून पैसे मिळवतात. अशांना घरात काम करायचा कंटाळा येतो व आराम करण्याकडे त्यांचा कल वाढतो. सुट्टीच्या दिवशी घरी स्वयंपाक न करता एका ताटाला 20-25 रुपये देऊन जेवण घेतले जाते. बाहेरचे पदार्थ खाण्याने हे दोष उत्पन्न होणारच. पुरुषाला जो पगार मिळतो तो पुरत नाही, म्हणून स्त्री देखील नोकरी करते. घरात दोन्ही मिळवते झाले म्हणजे जसा पुरुषाला आठवड्यातून एक दिवस आराम हवा तसा आराम स्त्री देखील मागायला लागते. शिवाय दोघांचा पगार हाताशी असतोच, पैसाही भरपूर मिळतो व त्यातून ही बाहेर खाण्याची पद्धत वाढते. परंतु ही पद्धत वाईटच आहे. काहींना गरजेपेक्षा जास्त पैसे मिळतात, त्यामुळे कुटुंबातील चारही व्यक्ती एका वेळच्या जेवणाला 25 रुपये ताटाप्रमाणे 100 रुपये खर्च करतात. परंतु ह्या 100 रुपयात घरी चांगले व रुचकर अन्न शिजवीत नाहीत. दुसरे म्हणजे आजकालच्या मुलींना चांगला व रुचकर स्वयंपाक करता येत नसेल, पण बाहेर खाणे हे केव्हाही वाईटच. जर तुम्ही तुमची बाहेर खाण्याची वाईट सवय सोडली तर नक्कीच तुमचं आयुष्य वाढेल. पुढील प्रश्न आहे, घरात कायम आनंदी व प्रसन्न वातावरण राहावे, तसेच भोवतालच्या परिसरातही प्रसन्नता यावी, यासाठी काय करावे? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की प्रत्येक माणसाची घरात सुखशांती व आनंद मिळावा ही अपेक्षा असते, पण त्यासाठी योग्य पावले मात्र माणूस उचलत नाही. घरात सुखशांतीसाठी देवाच्या मूर्तीची स्थापना करावी किंवा देवांचे, गुरूंचे फोटो लावावेत. त्यासाठी रोज शास्त्रोक्त पद्धतीने पूजा अर्चा करावी. जगात देव आहे असे नुसते म्हणून चालत नाही, तर त्या देवाच्या, देवतेच्या कायम वास्तव्यासाठी कर्मकांडच आवश्यक आहे. कर्मकांडाची पद्धत आपले पूर्वज ऋषीमुनी यांनी शोधून काढली. ते द्रष्टे पुरुष होते, त्रिकालज्ञानी होते. पुष्कळजण शंका विचारतात की कर्मकांडाची आवश्यकता काय?
याचा अर्थ त्यांना कळत नाही, म्हणून ते संभ्रमात राहतात.
अंतःकरणाच्या शुद्धीसाठी कर्मकांडाची आवश्यकता आहे. जसे भांडे स्वच्छ करण्यासाठी माती किंवा राख भांड्याला लावावी लागते, त्याशिवाय त्याला चकाकी येत नाही, तसेच कर्मकांडाचे असते.
शुद्ध अंतःकरणाशिवाय देव त्या घरात किंवा त्या व्यक्तीत वास करीत नाही. ज्या ठिकाणी कर्मकांड नसेल तेथील वातावरण सुतकी व निस्तेज असते. त्या ठिकाणी अजिबात आनंद वाटत नाही. ज्या ठिकाणी पूजा अर्चा कर्मकांड असतात तिथे येण्यात भक्तांना आनंद वाटतो. त्यांच्या भावना उचंबळून येतात. चातुर्मासाच्या निमित्ताने किंवा इतर वेळी शंकराचार्य जिथे जिथे जातात तिथे तिथे निरनिराळ्या देवदेवतांच्या ते पूजा करतात.
तिथे नित्याने अभिषेक चालू असतो, म्हणून तेथील वातावरण नेहमी पवित्र, प्रसन्न, आनंदी व चांगले राहते.
जिथे पूजा नाही तिथे व त्या परिसरात आनंद वाटत नाही. जिथे मंदिरात किंवा आश्रमात साधू पुरुष राहतात तिथे त्यांनी देवतांच्या वासाकरिता वास्तव्याकरिता कर्मकांड हे केलेच पाहिजे. सोबत अनुष्ठानही सुरू ठेवले पाहिजे. सर्वांना हे सोसेल असे नाही, पण साधुत्व म्हटले की ह्या गोष्टी आवश्यकच आहेत. कर्मकांडाशिवाय देवता वास करीत नाहीत. बघा ना, नुसती वाद्य असून किंवा मांडून उपयोग होत नाही, तर ती वाजवून पाहावी लागतात. आवाज मधुर येतो की नाही हे तपासावे लागते. जसजशा देवता असतात तसतशी त्यांची त्याप्रमाणे पूजा अर्चा वगैरे व्यवस्थितपणे करावीच लागते. जर पूजा अर्चा केली नसेल तर भकास वाटते. वातावरणात प्रसन्नता व आनंद वाटत नाही. मी नेहमी तुम्हाला काहीतरी करायला सांगतो, याचं कारण हेच आहे. असं केल्याने तुमच्या घरात आनंद व प्रसन्नता नांदेल. घरात तुम्ही नित्याने काहीतरी करा, तरच ती देवता मदत करेल व तिथे वास करेल. कुणाला पटो वा न पटो, घरात शुद्ध तुपाचा दिवा लावा, धूप लावा, देवाची आरती करा. शक्य असेल तर वेदांमधील श्लोकांचा उच्चार करा. जर हे काहीच नसेल तर तिथे दुर्गंधी येईल. काही घरे अशी आहेत की तिथे मुळीच थांबावेसे वाटत नाही. तिथे जमीन उसळून बाहेर फेकून देत आहे असे वाटते. म्हणून वर सांगितलेले फार सांभाळावे लागते. काही घरात 5 मिनिटे सुद्धा बसवत नाही, कारण तिथे उदासीन वाटते. काही घरात विशिष्ट दुर्गंधी येते. तुम्ही तुमचा देह नेहमी प्रसन्न ठेवा. बोलणे हा देखील एक प्रकारचा स्पर्श आहे. जरुरीच्या माणसाशी गरजेपुरते बोलावे, विनाकारण कोणाशीही बडबड करू नये. खाणे हा देखील स्पर्श आहे, तसेच पाहणे हा देखील स्पर्श आहे.
बोलण्याचा सर्वात जास्त परिणाम होतो. देह पवित्र ठेवण्यासाठी अनेक प्रकारची अनुष्ठाने सांगितली आहेत. तसेच स्नान करणे हा देखील एक उत्तम मार्ग आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींच्या चरणी सादर अर्पण. या अध्यायाच्या पुढील भागाचे पठण उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.